जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक जिल्ह्याचा नरेगाच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलाय. 2008 पासून याची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. मात्र आता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत नाशिक जिल्ह्यातील 15 तालुक्यांमध्ये ग्रामपंचायत आणि इतर यंत्रणांकडून 31 मार्चपर्यंत झालेल्या कामांचे 11 कोटी रुपये थकल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे वैयक्तिक लाभाच्या योजना वगळता ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये सार्वजनिक कामं ठप्प झाल्याचं स्पष्ट होत आहे. नरेगा अंतर्गत 67 वैयक्तिक प्रकारची कामं तर 197 प्रकारची सार्वजनिक कामं अशी मिळून 264 कामं आहेत. यामध्ये वैयक्तिक स्वरूपाच्या कामांमध्ये सिंचन विहीर, गायगोठे, कुक्कुटपालन शेड, बांधावर फळबाग लागवड, जुनी भात खाचरे दुरुस्ती, शोषखड्डे, वैयक्तिक शौचालय, शेततळे, दगडी बांध, बांधावरील वृक्ष लागवड, रेन वॉटर हार्वेस्टिंग, तुती लागवड, नॅडेप खत, रेशीम लागवड आदी कामांचा समावेश आहे. तर सार्वजनिक कामांमध्ये रस्ते, सार्वजनिक शौचालय, पेव्हर ब्लॉक, नाला सिमेंटीकरण, भूमिगत गटारी, क्रीडा मैदान, सलग समतोल चर इत्यादी कामं हाती घेण्यात येतात. शासनाच्या परिपत्रकानुसार 1 डिसेंबर 2020 नुसार नरेगाच्या माध्यमातून नाशिक जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी यांचा भौतिक विकास करून त्याचा शैक्षणिक विकास करण्याबाबत सूचित करण्यात आलं होतं. यामध्ये शाळेसाठी किचन शेड, शाळा, अंगणवाडी इमारतीसाठी rain water harvesting, multi unit शौचालय, प्लेग्राऊंड, संरक्षण भिंत, पेव्हिंग ब्लॉक, कॉन्क्रीट नाला, वृक्ष लागवड, शाळा परिसरातील गुणवत्तापूर्वक रस्ते, बोरवेल पुनर्भरण, गांडूळ खत प्रकल्प, नापेड कंपोस्ट अशा 13 प्रकारच्या सुविधा देण्यात येतात. यातच 3 जानेवारी 2023च्या जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पत्रकानुसार जिल्ह्यातील टंचाईमुक्त आणि पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष असलेल्या 199 गावांमध्ये 622 सिमेंट बंधारे बांधण्याचं नियोजन मिशन भागीरथी प्रयास उपक्रमाअंतर्गत करण्यात आलं. मात्र नवीन आर्थिक वर्ष सुरू होऊन महिना उलटत आला असला तरी याकडे लक्ष देण्यात येत नाहीये.
रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून मजुरांना मजुरी देण्याबाबत देखील एक वेगळं वेळापत्रक निश्चित करण्यात आलंय. यामध्ये एक दिवस उशीर झाला तर संबंधितांविरोधात दंडात्मक कारवाई करण्याचं नमूद करण्यात आलंय. यातच दुष्काळग्रस्त ग्रामीण भागातील मजुरांना रोजगार हमी हा एकमेव पर्याय असताना त्यांना त्यांची मजुरीच वेळेवर मिळत नसल्यानं या योजनेच्या कामाकडे मजुरांनी पाठ फिरवायला सुरुवात केली आहे. यामुळे आता सरकारच जर आपल्या योजनांच्या कामांचं वेळापत्रक पाळत नसेल तर नेमकी कारवाई कुणावर करावी आणि कशी करावी असे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित झालेत. Bureau report, DNA Nashik News, Nashik.